साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडीत असलेल्या माण तालुका कृषी अधिकाऱ्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या सोबत होणाऱ्या लिकिंगबाबत घेराव घातला. माण तालुक्यातील कृषी सेवा केंद्रामध्ये युरिया या खताचे खरेदीसोबत लिंक सुरू आहे. युरियाच्या बॅग खरेदीसाठी शेतकरी दुकानात गेले असता त्यांच्यावर इतर नको असलेली औषधे खरेदी करण्याची जबरदस्ती केली जात आहे, असे अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी शेतकरी संघटनेकडे प्राप्त झाल्या आहेत. शेतकऱ्यांवर कृषी सेवा केंद्र चालक करत असलेली ही जबरदस्ती कधी थांबणार, यावर आपण कोणती कारवाई करणार, असा संतप्त सवाल शेतकरी वर्गातून विचारला जात आहे. तसेच गेल्या काही दिवसापूर्वी तालुका कृषी अधिकारी वैभव लिंगे यांनी तीन कृषी सेवा चालकांवर कारवाई केली होती. त्यांचे नंतर काय झाले याची सविस्तर माहिती आम्हाला मिळावी. शेतकऱ्यांच्या सोबत गैरवर्तन करणाऱ्यांना पाठीशी घालू नये. अशा प्रकारे वरील सर्व गोष्टी गांभीर्याने घेऊन त्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. शेतकऱ्यांचा अंत पाहणाऱ्यांना स्वाभिमानी स्टाईलने धडा शिकवला जाईल, याबाबतचं निवेदनही तालुकाध्यक्ष राजू मुळीक यांनी दिले आहे. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि पत्रकार तालुका कृषी अधिकारी यांच्या दालनात गेल्यानंतर अनेक कृषी सहाय्यक रजेविना खाजगी कामानिमित्त बाहेर गेले होते. कृषी अधिकारी तसेच कोणतेही कर्मचारी हालचाल रजिस्टरमध्ये नोंद न करता बाहेरगावी दांडी मारत असल्याचे समोर आले आहे. हालचाल रजिस्टरमध्येही खाडाखोड व सावळा गोंधळ असल्याचे आढळून आले. कृषी विभागातील अनेक कर्मचारी गांधारीच्या भूमिकेत असल्याचे निदर्शनास आले असून त्यांच्यावर तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून नक्की काय कारवाई होणार की नेहमीप्रमाणे पाठीशी घातले जाणार यांकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
एवढा कायदा कानून सगळ्या गोष्टी आहेत, तर मग कंपनी का कारवाई होत नाही? मग ह्या सगळ्या गोष्टीचं काय लागबंद आहे की काय आहे हे पण आम्हाला काय कळत नाही. पण तुम्ही कारवाई करतायत, मग त्याचं काय होतंय हे पण आम्हाला काय कळत नाही.
काय झाले एकोणीस तारखेला
ठीक आहे, आम्ही बातम्यांच्या माध्यमातून आम्ही बघतोय, चांगली गोष्ट आहे.
आता काय झाले
शेतकऱ्यांचं नुकसान होतंय का तर शंभर टक्के होतंय, पण ह्यांना पाठीशी घालण्याचं कारण ते बी आम्हाला काय कळत नाही. आम्ही आपला हाय संबंध म्हणून हाय कॉन्टॅक्ट म्हणून आपला आम्ही तुम्हाला फोन करतोय का नाही, शेतकऱ्याचा काय विषय असला तर करतोय फोन.
आपण बी आपल्याकडे जेवढ्या अडचणी त्या सगळ्या शेतकऱ्यांचे कॉल रिसिव्ह करून प्रत्येक तुमचा जरी आला तरी आतापर्यंत कोणाला कुठे अडचण आली का माझ्याकडून?
हम्म नाही ठीक आहे की ठीक आहे, पण काय होतंय तुम्हाला फोन करून तुम्ही सहकार्य करताय, पण शेतकऱ्यांना दुकानदार सहकार्य करणार तर ह्याचं काय करायचं?
पण आता काय झालंय,
हे तुमच्या कंट्रोलमध्ये नाही का आहे हे पण आम्हाला नेमकं काय कळेना झालंय.
आता हे झालंय एकोणीस जून पासून नवीन शासन निर्णय झाला.
हम्म
त्यातून जे काय पहिली जी सिस्टीम होती तालुका कृषी अधिकारी, नियंत्रण अधिकारी, गुण नियंत्रण अधिकारी आणि पंचायत समितीतले कृषी अधिकारी यांच्याकडे अगोदर अधिकार होते, पण ह्यानंतर शासनानं ते अधिसूचना बदलून फक्त ऑफिसमधले कार्यालयीन कृषी अधिकारी यांना सगळे अधिकार दिले.
हम्म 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 ठीक आहे, कार्यालयांनी जरी दिले असले
त्यामुळे ते त्यांच्यावर कारवाई करायची ते ते सगळी जबाबदारी त्यांच्याकडे दिली, शासनाने शासन निर्णय काढून त्यांच्याकडे दिली.
कोणा
कृषी अधिकारी म्हणून आमच्या हस्ते काय नाही, त्यांच्याकडे सगळी जबाबदारी दिली.
माझी ठीक आहे, पण आता आता मला सांगा, मला वाटतं पत्रकार इथं सगळे आहेत, पत्रकारांनी बातम्या पण लावलेल्या तुमच्या, ज्या तीन दुकानावर कारवाई झाली त्या दुकानदारांचं मोहर काय झालं?
हा,
मग त्यांच्यावर काय लायसन्स त्यांचं रद्द केलं का, काय शिक्का मारला व काय केलं नेमकं?
आता ते तिथे काय होतं, जिल्हास्तरीय तपासणी पथकाने तिथली तपासणी केली, त्यांना जे काय शासन नियमानुसार जे नोटीस त्यांना दिली.
हम्म, हम्म,
तिथून प्रत्येक ठिकाणी जे बाबा अडचण लोकांची तक्रार दिली, इथलं बियाणं आम्हाला हे असं आहे, तर त्यांचे नमुने काढले तिथले पाच पाच नमुने ॲट टाइम त्या दोन्ही दुकानातले त्या पथकाने काढले तिथले आणि ते याप्रमाणे लॅबला पाठवले.
हम्म, बर बर हम्म, बर बर.
आता त्यांची पुढची कारवाई सगळी त्यांच्या स्तरावर होती, त्या त्या स्तरावर.
ते पण आम्हाला कारवाई कळावी, जेव्हा तुमच्यापाशी आल्यानंतर आम्ही लिगली तुम्हाला पत्र पाठवतो, ते पण द्या.
हा चालेल, काय अडचण नाही. हे काय हे जिल्हास्तरीय पथक होतं त्यावेळेस तुम्ही जे म्हणता ते हा आता ते काय झालं, ज्या दिवशी तपासणी झाली त्या दोन तीन दिवसानंतर त्या सूचना बदलली, त्यामुळे सगळे अधिकारी जिल्हास्तरीय होणार बदलले.
पण आता आता ठीक आहे, आम्ही त्यांना पण दिलेलं आहे, पंचायत समिती पण त्याचं आहे, त्यामुळे त्यांना पण आम्ही देतोय. बर, तिथं वेगवेगळ्या गावातले शेतकरी पण आहेत, काय त्यांचं पण काही विषय आहेत.
आणि पुढच्या
कुठं आता पावसात नुकसान झाले, पंचनामा झाले, ऑनलाईन सगळ्यांनी केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्याचं पेमेंट आजही लोकांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेलं नाही. त्या संदर्भात काय?
नाही, नुकसानीच्या बाबतीत काय, नुकसानीच्या बाबतीत जे काय पंचनामे झाले त्याचं त्याचं ते जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत यादी आपल्याला अपलोड करता, त्या जोपर्यंत ई पंचनामाला अपलोड करता येत नाही तोपर्यंत पुढची कारवाई होत नाही.
हम्म. हम्म.
बाकी सगळे आपण याद्या पंचनाम्याहून सगळा रेकॉर्ड आपल्याकडे तयार,
हम्म. नुसतं तयार असून काय उपयोग आहे?
पण ते अपलोड करू शकत नाही ना जोपर्यंत शासन निर्णय होत नाही. हा मग मी अवकाळी पावसात झालेले,
शासकीय निर्णय होणार आहे का नाही ते बी तुम्हालाच माहिती ना, आम्हाला काय माहित असणार आहे साहेब? आम्हाला शेतकऱ्यांनी काय, आम्ही बांधावर पडतोय, आम्हाला काय माहित असणार आहे?
पण ते निर्णय झाला नाही ना. आहे की बरोबर आहे की आम्ही आमच्या स्तरावर नुकसान ज्यावेळेस झालं त्याच वेळेस रिपोर्टिंग केलं, त्याप्रमाणे आपण त्यांची मागणी केलेली आहे.
बरं.
शासन निर्णय झाला की आपण त्या याद्या अपलोड करणार आहे.
आणि आमचं अशी तक्रार आहे डायरेक्ट की शेतकऱ्यांच्याकडे तुमचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. करायचं नाही, फक्त
नाही नाही, आम्ही सुद्धा तरी
नाही आता काय
आम्हाला, आम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन आलोय, काही मुद्दे आहेत, आम्ही निवेदन पण दिले, त्याच्यावर दोन दिवसात आम्हाला तोडगा द्या, तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही दुसरं निवेदन घेऊन येतो.
म्हणतो की ऐका की तुम्ही तुम्ही शंभर टक्के चांगलं करू आपण, ह्यात दुरुस्ती करून
मावशी, तुम्हाला कोणी काय विचारलंय का? दोन मिनिटं शांत
आता
घेऊ.
बसा, तुम्ही काय बोलू नका.
बघितलं ना तुम्ही, तुम्ही समोर बघितलं ना किती लोकांना फोन केला तुमच्या पेजवर, आहेत का लोक घरी, कोण सातारला गेले, म्हणजे पगार काय फुकट घेते काही शासनाचा?
ऐका की
बरोबर नाही केलं, बरोबर.
आणि तर शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कोरा कोरा कोरा, अजून कोरा नाही, त्यांनी काय करायचं मग शेतकऱ्यांनी? मग तुम्ही जर सहकार्य करत नसाल शेतकऱ्यांना मग काय उपयोग मला सांगा? आणि तुम्ही आम्हाला वर्ण शिकवताय, हालचाल रईस आता लावलो तुम्ही, एक तास झाला आम्ही इथे येऊन,
तिकडं तक्रार काय नाही, इकडं ऑफिस आहे एका साईडला, त्याच्यामुळे नाही येत शेतकऱ्यांच्या बांधावर गेलं पाहिजे ना.
काय उपयोगाचा? म्हणजे शेतकरी इथे चार चार वेळा खेळपड घालतात तरी शेतकऱ्यांचं काम होत नाही ती. मग आम्ही तिथे यायचं आणि आम्ही तक्रार द्यायची, मग तुम्ही त्याच्यावर निरसन करणार का?
ऐका ना, हे साहेब आल्यापासून खूप बदल झालाय कामात चांगला.
अहो, आज
आता
ठीक आहे ना, दोन वर्ष झालं
माणूस
सुद्धा बघतो.
मी
ऐका ना,
घरी तुमच्या वैयक्तिक कारणासाठी गेला, रजा आहे का
दोन वर्ष झालं मी पत्र व्यवहार करतोय.
स्टाफ स्टाफ भरपूर आहे इथं.
त्याची? अहो, रजा आहे का पण त्या माणसाची?
हो, फोटो जरा जाऊ द्या,
नाही, तुम्ही मी एकदा आपण स्पष्ट बोलू जरा, वैयक्तिक भेटू, पत्रकार किंवा साहेब म्हणून नको बरं का.
फोटो घ्या, जाऊ द्या, फोटो घ्या, या हो, निवेदनाचा फोटो घेऊया.
तुमचं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.